नमस्कार, आपण सध्या कोळेकर सरांच्या दावणीला आलो आहे. कोळेकर सर राहणार जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. त्यांची नवीन खरेदी जातीवंत कोसा खिल्लार. अजून काही गाईसाठी चालू नाही असं सांगितलं आहे त्यांनी, पण लवकरच करणार आहेत चालू. देखणं वासरू आहे, पुढं बघतायच व्हिडिओमध्ये तुम्ही. मोठं माप आहे. त्यांच्या सांगण्यानुसार काहीतरी 15-16 महिने वय आहे वासराचं. शिंग, तोंड, कांबळ कमी, चौकडनं वासरू चांगलं आहे. लवकरच नैसर्गिक रेतनासाठी चालू करणार आहेत. आणि हा त्यांच्या दावणीला सध्या चालू असलेले हे दोन वळू आहेत. हा पांढरा, पलीकडचा कोसा. याची कर्नाटकात भरपूर पैदास आहे आणि हा कर्नाटक भागातून मधूनच आणलेला आहे असं त्यांच्या सांगण्यात आलं. मोठं माप आहे, जातीवंत आहे, शिंग वगैरे लांब. हा कोसा बैल आहे, याची पण पैदास चांगली पडलेली आहे जवळा भागात आणि ज्यांनी कुणी गाई भरली असेल तिकडं. मोठ्या मापाचे चांगले वळू आहेत. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला देतोच आहे व्हिडिओच्या याच्यात. तर जर कुणाला गाई भरायची असेल तर कॉन्टॅक्ट करून भरा. जातीवंत आहेत दोन्ही बैल, मोठं माप, लांब बैल आहेत, लांबी भरपूर आहे. दोन्ही जातीवंत बैल आहेत. जर कुणाला नैसर्गिक वेतन करण्यासाठी.